ताट ताट ताट.
मंदिर स्थापना दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आम्ही असं मंदिरावरती मस्त असा प्रसादाचा <clears throat> प्रसाद वगैरे केलेला आहे. आमचं अख्खं गाव असं जमा झालेलं आहे, पूर्ण गाव असं नाही आहे. बाकीचे कसं आहे, आमचं समाज हा ऊसतोडी करून खाणार आहे, आपल्या जीवन ऊसतोडी वगैरे करून भागवत असतोय. तर त्यामुळं कसं आहे, सर्वच लोक अवेलेबल नाही आहेत, पण भरपूर असे जेवढे राहिलेत गावात तेवढे पुरुष मंडळ जमा झालेले आहेत. हे बघा, लय लांबपर्यंत आहेत असं बसलेले आहेत. दिसतंय का मला इथं कसं जास्त कालवा वगैरे आहे आणि इथं मी नाही जरासं बोलू शकत जोरात जोरात, तर त्यामुळं जरासं समजून घ्या तुम्ही. तर आता आम्ही बसलोय मस्त असं भोग प्रसादांचं चालू आहे आणि प्रसाद वगैरे घ्यायचं आहे आता आम्हाला, आणि कामाला पण जायचंयच. कामाची काही सुट्टी नाही आम्हाला, काम काम काम. हा, लेकरं वगैरे पण आले सोबत. हे बघा, रोहन, आर्यन, त्रिशा सर्वच आहेत. <clears throat> बघा, तर आता हे पाण्याची टाकी वगैरे जवळच आहे. सेवालाल महारा महाराजांचं मंदिर आणि आई जगदंबा यांचं मंदिर आहे. इथंच स्वामी समर्थांचं पण मंदिर आहे. ते काही नाही दिसणार, झाड आहे त्यामुळं. दिसतोय का नाही दिसत नाही, झाड आहे, मध्येच झाड आलंय त्यामुळं ते नाही दिसत. मस्त असा पटांगण आहे आमच्या गावात. तर बघा पाण्याची टाकी वगैरे. तर चला आता मी तुम्हाला नंतर काही सर्व सांगेलच, जास्त इथं नाही बोलू शकत मी. हा, जय जय राम सिया राम. जय श्रीराम. आज सर्वांनी कमेंट मध्ये टाकायचं बघा, जय श्रीराम जय श्रीराम. हा, म्हातारी स्वतारी आणि माझ्यासारखी राहिलेली गळाटी पळाटी राहते ती गावात, बाकी जाती ती ऊसतोडीला, त्यामुळे इथं भरपूर असे नाहीत. नाहीतर माणसं खूप आहेत. आमचं गाव खूप मोठं आहे पण ते तुम्हाला दिसत नाही. मंदिर वगैरे मस्तपैकी आहे, पटांगण खूप आहे, शाळा आहे तिथं समोर इकडं असं. हे बघा, स्वामी समर्थांचं मंदिर दाखवतो तुम्हाला. आता मध्ये नाही जात गेटमधून मी, शाळा आहे तर मला जायचं कामाला आणखीन. हे बघा, तिथं आहे मंदिर श्री स्वामी समर्थ महाराजांचं. शिखर भलं मोठं आहे, ते झाडच मध्ये यायला लागलंय. बरं जाऊ द्या, नंतर दाखवतो. चला आता जायचंय, घाई गडबड लागले. आमचे बाबा पण बसले तिथे, म्हणजे आमचे वडील. दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आहेत आमचे माझे बाबा.
आचो बनाऊ जरा, आचो बना.
हे बघा प्रसाद घेतलाय, आता मी निघालोय आता कामाला. चला, सर्वच जण ज्याच्या त्याच्या कामाला निघायला लागले पटापटा पटापटा. हा हा हाय हाय. तर आता आपल्याला पण जायचंय कामाला, तर त्यामुळे निघालो. तिथं मी जास्त बोललोच नाही, मला ते कसं तर मध्ये बोलता जमत नव्हतं. नंतर जमलं, स्टार्टिंगला जमलं नाही, बरं स्टार्टिंगला ना का जमेना, शेवट तर चांगलाच झाला. सर्वांनी जय श्रीरामची कमेंट टाकायच्या. बघा माझे बाबा आले, बघा हे बघा हे आले.
अरे मत मामा श्री मत उद्या काय मारसाल काय.
फोकस करो कैमरामैन, इतना प्रसाद लेके जाता है, फोकस करो. मी निघालोय कामाला, म्हटलं तिथंच व्हिडिओ काढला. आता जरा मी कामाच्या ठिकाणी तिथं व्हिडिओ काढा ना गेलोय, कामाचं जरा जास्त लोड असतंय की हो, त्यामुळंच काढा ना गेलोय. तर घ्या समजून, समजून घेतायच की, आणि किती अजून घेणार आहेत. आणि म्हटलं घरीच व्हिडिओ बनवत असतोय मी कॉमेडीचं. तर गाडीत बसलोय आता, निघाले. गाडी अजून काय हल्लेली नाही आहे, चालू बंद चालू बंद व्हायला लागले. टिळा क्रॉस गेलाय, असं फास्टमध्ये लावतात ना, किती जण असतात मंदिरवरती, मग तो एक लावणारा टिळा किती हे सरळ व्यवस्थित लावणार बसणार आहे, असं वडतंय असं धडा धडा धडा. जाऊ द्या, बडलंय कसं तरी. मग प्रसादाचं ते सर्व काही दाखवलंय. बरं व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये ते टाका जय श्रीरामच्या. आणि मग आणखीन परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मग आता येतो उद्या. हं? चला मग घ्या काळजी, बाय.